नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे. आता आपण आहो इथं रॅली सुरू आहे शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुजाता मधुकर काजळे. नमस्कार. सर्वप्रथम नगराध्यक्ष पदासाठी उभा राहतात, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.
काय कसा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद.
चांगला म्हणजे कसा? निवडून यायची शाश्वती आहे का?
म्हणजे सगळ्यांचा प्रतिसाद हो आहे ना, शाश्वती आहे.
मग दररोज तुम्ही किती म्हणजे प्रत्येक प्रभागात फिरता, कसं करता, नियोजन काय प्रचाराचं?
नियोजन आमचं सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत असतं. मग नंतर 5 वाजता परत चालू करतो आम्ही, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत.
बर, आणि लोकांचं काय म्हणणं आहे?
लोकांचं म्हणणं आहे की धनुष्यबाणाला मतदान देणार आम्ही, निवडून आणणार.
मग ते सगळे लोक तसंच म्हणतात, वेगळं काय बोलत असतील ना?
हां, देणार ना मग. हां,
वेगळं काय बोल
वेगळं काय अजून तसं काय अनुभव नाही काय अजून म्हणण्यात नाही असं कुणाचं काही की निवडून येणार तुम्ही असं सांगतायत ते.
मग तुम्हाला खात्री वाटते तुम्ही निवडून याल?
हो, खात्री आहे आम्हाला निवडून येणार 100%.
चला आता चालता चालता म्हणजे तुमच्या प्रचारात देखील खंड पडायला नकोय. आता तुम्ही कसं प्रतिसाद कसा आहे?
एकदम उत्तम प्रतिसाद आहे. सर्व नागरिकांचीच इच्छा आहे की या ठिकाणी काजळे सुजाता मधुकर या नगराध्यक्ष व्हाव्यात. त्यांच्या हातून समाजाची पारदर्शकपणे काम होण्याची सर्वांची इच्छा आहे.
मग आता प्रत्येक प्रभागामध्ये घरोघरी डोर टू डोर तुमचा प्रचार सुरू आहे.
हो, बरोबर. प्रत्येक प्रभागामध्ये डोर टू डोर.
आता आपण पाहिलं, चला आपण चालतं तुमचं बी होईल, तुम्हाला काय भेटायचं तुम्ही भेटू शकता लोकांना.
हां हां.
तर माझं काय म्हणणं आहे का, जसं समोरच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडून प्रचार सुरू आहे, एकदम शक्ती प्रदर्शन लॉबिंग करून मॉब घेऊन येत आहेत, तसं काय तुमच्या सोबत झाले दिसत नाही.
या जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. सार्वत्रिक निवडणूक असल्यामुळे घरटी प्रचार होणं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. प्रत्येकाच्या घरी जाऊन विषय समजून सांगणं आणि त्यातूनच खरं मतदान हे तयार होत असतं. त्यामुळे घरटी प्रचार हा आम्ही प्रामुख्याने धरतो. शेवटचे 4 दिवसामध्ये आम्ही रॅलींच्या रॅल्या घेऊन या ठिकाणी प्रचार करणार आहोत.
जुन्नर तालुक्याचे माझे आमदार आहेत अतुल बेनके, यांनी त्यांचा उमेदवार निवडून येण्यासाठी इथं चंग बांधलाय आणि जुन्नर शहरामध्येच ते ठाण मांडलेलं आहे आणि प्रत्येक दररोज त्यांची रॅली होते आणि उमेदवारासोबत अतुल बेनके सतत असतात. तसं तुमच्या बाबतीत होत नाही?
नाही, तसं काही नाही. आमचा प्रत्येक घरटी संबंध एकदम घरोब्यासारखा आहे. प्रत्येकजण आम्हाला फार घराघरात ओळखतो. त्यामुळे या ठिकाणी त्या पद्धतीचं नियोजन आत्ताच करणं असं आवश्यक वाटत नाही. त्यांच्या पायाखालची धूळ ही किंवा पायाखालची वाळू ही घसरली असल्यामुळं त्या माजी आमदार अतुल बेनके यांना या ठिकाणी उतरावं लागत आहे.
नाही, परंतु कार्यकर्त्याचं चला तर चालत चालू येऊ किंवा तुम्हाला भेटायचं तुम्ही भेटा. जर समजा आता तिकडे जायचं का?
हां,
अच्छा, मग गल्लीन गल्ली घरन घर माहिती तुम्हाला,
हो, गल्लीन गल्ली घर नावासहित सगळे पाठ आहेत.
म्हणजे तुमच्या प्रभागापुरतं का कसं?
नाही, पूर्ण जुन्नर शहराची परिस्थिती आम्हाला माहिती आहे.
म्हणजे एखाद्या घरामध्ये चला आपण गेलो, त्यांचं नाव आहे ते तुम्ही सांगू शकता?
सांगू शकतो.
हा, मग किती वेळा चहा प्यायचा ना?
नाही, साखर घेतो निघतो आम्ही.
हा
साखर घेतो आणि निघतो. साखर द्या, प्रचार सगळीकडे करायचा आहे.
हा हा. काय आता पाहिलं तुम्ही काय काय बोलले, तुम्ही म्हणले का हिंदू या शब्दाची ॲलर्जी वगैरे वगैरे, त्यानंतर त्यांनी काय पत्रकार परिषद घेतली, तुम्हाला बी हे दिला, सल्ला दिला, असं काय विधान करू नये.
हां, 100%.
तुम्ही पाहिली असेल पत्रकार परिषद, काय टीका केली काय?
हो, आम्ही 100% पत्रकार परिषद पाहिली. त्याच्यामध्ये त्यांनी आता घोषणा देताना जय श्रीरामाच्या घोषणा सुरू केलेल्या आहे. ही एक तशी आनंदाची बाब आहे. किमान आता जय श्रीराम जय श्रीराम ते म्हणायला लागलेले आहे. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आता जय श्रीराम जय श्रीरामच्या घोषणा देत आहे. कालच आमचे लाडके आमदार जुन्नरचे माननीय श्री शरददादा सोनवणे त्या ठिकाणी बसले असताना त्या कार्यकर्त्यांच्या तोंडून जय श्रीरामाच्या घोषणा आल्या.
हा.
यातच आमचा खऱ्या अर्थानं विजय आहे.
बर, म्हणजे तुम्हाला जे अभिप्रेत होतं ते जाणवायला सुरुवात झाली.
हो हो, आम्हाला
तुमच्यासाठी आश्चर्यच असेल ना. चला भेटूया.
धनुष्यबाण.
सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान करायचं. ज्या
काय तुमच्या काय अडचणी आहेत काय?
नाही नाही.
काय मग आता काय वाटतं, बरेच उमेदवार येत असतील दररोज, मग काय म्हणता तुम्ही?
येतात ना. काय म्हणणार आहे आम्ही? सगळ्यांना हाच म्हणणार आहे ना. <laughs> काय म्हणणार आहे?
तुम्ही काय आवाहन करणार त्यांना?
सगळ्यांनी या ठिकाणी आपल्या या प्रभागातून प्रभाग क्रमांक 2 जो आहे त्यामध्ये अलकाताई फुलपगार या उभ्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत कुरेजी उभे आहेत आणि नगराध्यक्षपदाकरता सुजाता मधुकर काजळे या उभ्या आहेत. तिन्ही धनुष्यबाणाची बटणं आपण दाबायची आहेत आणि ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी धनुष्यबाण आहे ती सर्व बटणं आपण दाबायची आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं शिवसेना यांना मतदान होणार आहे.
चला धन्यवाद. चला आता पुढे जाऊया आपण. काय मतदार हा राजा आहे, यायचंय का?
नमस्कार.
आपले पप्पू.
माहिती ना
नाही नाही, हे नका घेऊ.
नाही नाही नाही, तिकडे तिकडे तुमचं काय म्हणणं नाही घेत.
नाही, सगळ्यांनी या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे.
चला, म्हणजे एक लोकशाहीचा म्हणजे एक राजा, म्हणजे मतदार हा राजा असतो हे इथं अभिप्रेत आहे.
नाही, आमचे सगळे घरची माणसं आहेत,
हा नाही, आता निवडणूक आली म्हणून आले तुम्ही,
आम्ही घरचे आहेत सगळे.
नाही नाही नाही, आम्ही ओळखतो त्यांना.
ओळखताय.
हो.
आता काय म्हटलं, आता निवडणूक आली का सगळ्यांना मतदार दिसतो वगैरे वगैरे, पण ठीक आहे चला, लोक मानतात का तुम्ही ओळखताय चांगले.
नाही, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही प्रत्येक वेळा सहभागी होतो.
बर, मग आता आपलं राहिलं होतं जरा थोडासा विषय तो अतुल बेनके यांनी जय श्रीराम दिल्याच्यानंतर तुम्हाला आनंद वाटायला लागलाय.
हो, जरा बरं वाटतंय की निदान श्रीरामाचं या ठिकाणी त्यांच्या तोंडातून आता यायला लागलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आता गणपती जेवढी जेवढी कामं बंद आहेत देवस्थानची, बरेच नावं घेतली त्यांनी, 1.5 कोटी, 2 कोटी, 5 कोटी, 10 कोटी, नुसतं कोटी हा सर्व मंदिरांचं ऐकलं.
हा ना, अहो सगळे मंदिराचंच ऐकलं आपण,
पण एवढा निधी पडलेला आहे, परंतु सर्व मंदिरं जे आहे उघडून ठेवलेली आहेत. जे काही काही मंदिरं तर आता तुम्ही जर पाहिलं तेली बुधवार पेठेमध्ये हनुमानाचं मंदिर हे उघड्यावर आहे, त्याच्याकडे कोणाचं लक्षसुद्धा नाही. आता उघडून ठेवले, काम अर्धवट आहे, अशी परिस्थिती सुद्धा त्या ठिकाणी आहे.
पण काम तर करतात ना, ते तर मान्य केलं पाहिजे ना.
नाही ना, कामच बंद आहे, कामच बंद आहे, सगळं टोटल काम पावसात सगळं देव भिजतात आहेत.
कुठलं मंदिर आहे ते?
तेली बुधवार पेठमधील वावळ वकिलांच्या शेजारी तसंच तसं काम आहे, काहीच झालेलं नाही, सगळं मंदिर उकडून ठेवलेलं आहे.
अजिबात तसंच काम आहे. जय जयकार सुरू. हा
ही पण एक त्यांच्या हातून झालेली देवाची अवहेलनाच आहे ना.
या इकडं आता आपले मतदार वाट बघतात. हा मतदान करणं म्हणजे 5 वर्षातून एकदा उमेदवार येतात तुमच्याकडे नाही का?
या आम्ही 5 वर्षातून आम्ही रोजची बैठक घेतली माणसं आहोत.
तुम्ही यांना ओळखता का?
हो, ओळखतं.
काय नाव यांचं?
मग यांचं नाव आहे काजळे, मधुकर पांडुरंग, मधुकर पांडुरंग काजळे.
<laughs> म्हणजे मला सांगा का किती लोक नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, काय माहिती?
आहेत चार जण, एक चार एक जण आहेत माझ्या लक्षात.
मग काय वाटतं कोणाकोणात लढत होईल?
लढत माझ्या हिशोबाने लढत घड्याळ आणि राष्ट्रवादी होती, सरळ सरळ हो होईल.
घड्याळ आणि राष्ट्रवादी. बर, मग आता यांचा कोणता पक्ष आहे माहिती आहे का?
हो, शिवसेना.
नाही मग आता काय <laughs> मग काय आव्हान करणार तुम्ही त्यांना?
या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी धनुष्यबाणावर उभे आहोत. धनुष्यबाणाच्या बटनावर या ठिकाणी बटन दाबायचं आहे आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडू आहे. या ठिकाणी हे जे आहेत आमचे मित्र, हे सातत्यानं आजपर्यंत सातत्यानं गेली 40 वर्षाचा मला अनुभव आहे की धनुष्यबाणाशिवाय यांनी कधीही कुठंही मतदान केलेलं नाही. हे शाश्वत आहे. कारण मी या ठिकाणी दांगट साहेबांच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत, त्यानंतर आढळराव साहेबांच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत, तदनंतर आशाताई बुचकेंच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत, तदनंतरच्या कालावधीमध्ये शरददादा सोनवणेंच्या निवडणुका पाहिलेल्या आहेत. ह्या सर्वांचा प्रचार प्रमुख जुन्नर शहरामध्ये मी होतो, त्यामुळे ह्या सगळ्यांना ज्ञात आहे. तदनंतरच्या कालावधीमध्ये मी 2 नगराध्यक्षाच्या निवडणुका लढल्या आणि 2 नगरसेवकाच्या लढल्या. 2 नगरसेवकाच्या निवडणुका मी जिंकलेल्या आहेत आणि 2 नगराध्यक्षाच्या निवडणुका ज्या आहेत त्या फक्त 72 मतांनी मी हरलेलो आहे. तर या 72 मतापैकी लोकांची इच्छा आहे की चांगला पारदर्शक काम करणारा उमेदवार त्या ठिकाणी पाहिजे. पण योगायोगाने आज या ठिकाणी OBC करता महिला राखीव आलेला आहे. ते महिला राखीव आल्यामुळं या ठिकाणी आमच्या सौभाग्यवती सुजाता मधुकर काजळे हे या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहे. आणि या ठिकाणी जी खरी लढत आहे ती लढत जी आहे पंजा आणि पंजाच्या चित्रावर जे उभे आहेत त्यांच्यात आणि शिवसेना धनुष्यबाण या गटातच होणार आहे.
लय मोठं विधान आहे, आता आपण नंतर करूया. काय ते तर म्हणतात का पंजा आणि शिवसेनेतच होणार आहे. काय आता काय शिवसेना सोडली का काय तुम्ही नाराज झाले?
नाही नाही, नाराज नाही, पण आता आत्तापर्यंत जुन्नर तालुक्याचा असाच इतिहास आहे की सरळ सरळ लढत राष्ट्रवादी आणि सेनेमध्ये झालेली आहे. आमदारकी बघा, आता या टायमाला फक्त अतुल शेठ कमी पडलेत, नाही तर सरळ सरळ लढत राष्ट्रवादी आणि सेनेचीच आहे.
अतुल शेठ कमी पडले का?
हो, ते आता 3 नंबरला पडले, मग आता समजायचं मग कमीच पडले म्हणायचं.
तुम्ही जरा ताकद लावली असती तर 2 नंबरला आले असते.
नाही, आता शेवटी जनतेचा कौल आहे, जनतेचा कौल आहे तो.
हा, काय सांगाल यांच्याबद्दल?
काय नाही, हे बघा, नाही नाही, हे बघा, शेवटी कसं नाही नाही, पारदर्शक असावं, हुशार असावं.
ठीक आहे, मतदार हा राजा आहे, मतदान हे गोपनीय. कसा नगराध्यक्ष असावा?
या हे RSSचे माणसं आहे, आता हे माझ्यापेक्षा लहान असतील किंवा आम्ही बरोबरचे असतील. RSSची माणसं हुशार असतात. काय जनते, हो, नाही नाही, आता देवेंद्र फडणवीस समजा मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे, हुशार आहे का नाही?
तर जनतेच्या आता हुशार असतात आता सगळे
नेतृत्व कसं आहे, हुशारच आहे ना. तसे हे RSSचे माणसं आहेत. मी यांना लहानपणापासून पाहत आलो आहे, म्हणजे RSSवाले हुशारच असतात.
मी हुशार आहेत, मग काय होईल का फायदा हुशारीचा?
हुशारीचाच फायदा होईलच नाही.
मग काय केलं पाहिजे मतदारांनी?
काय मतदारांनी मतदानच केलं पाहिजे, काय करणार.
चला धन्यवाद. काय जास्त नाही नाही, म्हणजे हे खरं मतदारांची योग्य ती प्रतिक्रिया आणि अशा मतदारांनी बोललं पाहिजे. नुसतं आले उमेदवार म्हणून आपण ते सारखं बोलणं. आता तुम्ही एक खूप महत्वाचं, चला खाली उतरूया आणि आता बोलता बोलताच जरा बाईट घेऊया जरा. अजून बरेच दिवस आहे, मी येत जाईल एका एका दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. पण तुम्ही आता काय म्हणाले का ही लढत होणार आहे याच्यामध्ये शिवसेना म्हणजे तुम्ही आणि त्या काँग्रेसच्या मध्ये
हो, धनुष्यबाण आणि पंजा याच्यातच, धनुष्यबाण आणि पंजा यामध्येच ही निवडणूक होणार आहे.
तुमचा प्रचार काय डिस्टर्ब होऊ नये,
त्याचं कारण असं आहे की परदेशपुरामध्येच नगराध्यक्षाकरता या ठिकाणी दोन उमेदवार आहेत. या दोन उमेदवार म्हणजे हे दोन्ही उमेदवार जे आहेत ते एकाच घरातले दोन उमेदवार या ठिकाणी त्यांनी उभे केलेले आहेत.
पॅम्पलेट द्या त्यांना. हां,
म्हणजे त्या ठिकाणी राष्ट्रवादीतर्फे उभे असलेले खोत असतील आणि भारतीय जनता पक्षातर्फे उभ्या असलेल्या आमच्या भाचीच म्हणायचे त्यांना, आम्ही भाची म्हणतो, ते आमच्या भाचीच आहेत, ते पण खोत घराण्यातले आहेत.
कोण?
तृप्तीताई परदेशी म्हणून जे आहेत ते आमच्या तशा भाचीच आहेत. लहानपणापासून आम्ही त्यांना पाहत आलेलो आहे आणि ते त्यांच्या घरातलेच उमेदवार असल्यामुळं परदेशपुरातलीच मतदानं ही इकडं तिकडं त्यांच्यातच विभागली परदेशपुरातलीच मतदानं ही विभागली जाणार आहेत.
काय वस्ती संपली इकडची. चला, म्हणजे तुमचं म्हणणं आहे का ते राष्ट्रवादी अजित पवार गटाने जरी उमेदवार दिला असेल तरी त्यांना पक्षांत म्हणजे त्यांच्याच समाजातून किंवा त्यांच्या एका घराण्यातून अनेक हे असल्यामुळं विभागणी होऊ शकते आणि त्यांचं काय जमणार नाही असं तुमचा अंदाज आहे.
हां, हो, 100% तसंच आहे.
तुमचं कसं काय जमल? तुमचं तर भाजप तर नाही ना.
नाही, आम्ही प्युअर हिंदुत्ववादी विचारसरणीची माणसं आहोत. त्यामुळे प्युअर म्हणजे प्युअर, पहिल्यापासून लहानपणापासून जो आमच्यावर संस्कार झालेला आहे ते.
प्युअर म्हणजे काय म्हणायचं?
<laughs> आमच्यावर जो संस्कार झालेला आहे,
अहो ताई, तुमच्यापेक्षा अतुल बेनके याच्यामध्ये किती मोठे गोष्ट नाही, तुमच्या तर काहीच गोष्ट नाही. हा,
आमच्यावर जो संस्कार झालेला आहे तो मुळातच हिंदुत्वाचा बालपणापासून झालेला संस्कार आहे. त्यामुळे या ठिकाणी हिंदुत्वापासून आम्ही कधीच अलिप्त नव्हतो, भविष्यातही राहणार नाही. आमची इच्छा आहे की मतदारांनी या ठिकाणी आम्हाला कौल द्यावा. समाजाकरता, आपल्या राष्ट्राकरता काम करण्याची आमची पूर्णपणे इच्छा आहे. आणि आमच्या विचाराशी ठाम असतो आणि जे आम्हाला राजकारणातलं कळतं त्याच्यावरून आम्हाला असं वाटतं की हे नक्की अशा पद्धतीचं राजकारण असावं.
डायरेक्ट यांना ओळखता का?
हां, मग हे सगळे ओळखीचेच माणसं आहेत ना.
हा, ओळखीचे.
हां, विचारा ना तुम्ही त्यांना विचारा की मला ओळखतात की नाही.
बघू आता. नमस्कार रे, कोण आहे ते? कोण?
काजळे कोणी?
काय
मधुकर काजळे.
मधुकर काजळे काय?
हा.
हा आहे ना, मला माहिती.
पत्नी आहेत या.
कोण पत्नी त्यांच्या?
या सुजाता काळे, आपलं काजळे, काजळे.
काळे का काजळे ना?
हा.
मग काय कोणत्या याच्यासाठी उभे आहेत
त्यांना नगराध्यक्षासाठी उभे आहेत.
म्हणजे जुन्नरच्या नगराध्यक्ष पदासाठी काय?
हा हा.
तुम्हाला काय माहिती यांच्याबद्दल?
मला नाही काही सांगता येणार.
काही सांगता येत नाही. बरोबर. काय वाटतं तुम्हाला मतदार आता समजा तुमच्याकडे ही लोक आलेली आहेत, तुमच्या अपेक्षा काय यांच्याकडून?
होतील ना त्या.
नाही, आता समजा हेच आले म्हणून नाही, सगळे येतच असतील ना तुम्हाला?
हा, येतात ना सगळे.
मग काय, मग तुम्हाला काय वाटतं कोणाचा चेहरा आवडतो?
आम्हाला काजळ्यांचा आवडतो.
मग निवडून येतील कधी?
आता कसं सांगावं, सांगता येत म्हणजे
मग आजूबाजूला तुम्ही आता समजा महिला मंडळी समजा बसलेली आहे तिथं, मग तुम्ही तुमच्यात काय चर्चा चालते, कोण निवडून येईल अशी काय चर्चा होती?
आम्ही ते ते काही चर्चा करीत नाही, कारण आम्ही असं कोणी म्हटलं तर सांगतो द्या काजळ्यांना मत.
काजळना मत द्या.
हां.
कार्यकर्ते आहेत का तुम्ही त्यांच्या काय?
नाही नाही, आम्ही नाही कार्यकर्ते.
पण का द्यायचं काजळना मत?
आहे एक व्यक्ती सगळ्यांच्या मिळून मिसळून राहतात.
मिळून मिसळून राहणारं व्यक्तिमत्व आहे.
हां.
चला, धन्यवाद. चांगलं आहे तुमचं, जरा लोक ओळखताय ते.
ठीक आहे.
काय अपेक्षा काय? आता हे मत मागा येतील, तुमच्या बी अपेक्षा सांगा नको का?
हो, ते त्यांनी अगोदरच सर्व हे केलेलं आहे लोकांच्या प्रश्नांच्याबद्दल. त्यांना अतिशय जवळचा असा त्यांचा अभ्यास आहे आणि जनतेच्या सुखदुःखामध्ये ते पहिल्यापासून सामील आहेत. त्याच्यामुळे जनता त्यांच्याबरोबरच राहणार आहे.
असं हे सगळ्यांनाच सांगत असेल तुम्ही?
नाही नाही नाही, सगळ्यांना नाही. म्हणजे त्यांच्याबरोबर मी गेले 15 वर्ष काम करतो. 15 ते 20 वर्ष काम करतो त्यांच्याबरोबर. त्याच्यामुळं त्यांचा आणि माझा समाजाशी जे संबंध आहे तो फार अतूट असा संबंध आहे. आणि समाजानं अशा लोकांना समाजाच्या सेवेसाठी निवडून देणं तर हिताचंच आहे, परंतु स्वतःच्या समस्या सोडवून घेण्यासाठी त्यांचा आधार घेतला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
स्वीकारेल काय जनता?
जनता करू शकते, जनता करू शकते. लोकांशी संपर्क साधणं गरजेचं आहे सर्वांनी.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.
येतो आम्ही.
चांगलं आहे. काय कोण आहे ते?
काजळे साहेब आहेत.
ओळखताय म्हणजे तुम्ही?
हो, ओळखतो.
मग आता कोण उमेदवार कोण आता उभं राहिले नगराध्यक्षपदासाठी? कोण आहेत, कुठे आहेत त्या?
त्यांची मिसेस या काय
ओळख आहे.
ओळखतो ना.
मग काय अपेक्षा, काय समस्या?
आता आल्यावर सांगू.
आल्यावर सांगू. चला, तुमची तुम्ही रेडी आहात का 6 नंबरच्या प्रभागामध्ये तुम्ही त्यांना बाय द्यायला?
हा, आपण त्या दिवशीच सांगितलं ना, पत्रकार परिषदेतच सांगितलं आपण. या ठिकाणी आपण दोन पावलं मागं पुढं करून हा विषय संपून टाकूया.
आता
खरं तर आता एक छोटासा प्रश्न मी विचारतो. काल जुन्नर तालुक्याचे जे माजी आमदार आहेत त्यांची खरं तर कोपरा सभा जुन्नरमध्ये झाली, 6 नंबर की 7 नंबर प्रभागामध्ये.
बरोबर.
त्यावेळेस त्या रॅली दरम्यान त्यांच्याकडनं जय श्रीरामच्या घोषणा ह्या झाल्या त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं, त्यांच्याकडनं. म्हणजे आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा त्यांच्याकडनं जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या.
हां हां, बरोबर आहे. आजपर्यंत त्यांनी ज्या वेळेला आपण या ठिकाणी काही प्रश्न मांडले त्यावेळेला आपण त्यांना सांगितलं की यांना हिंदू धर्म शब्दाचीच या ठिकाणी ॲलर्जी आहे, आरोप केला होता.
तुम्ही तसा त्यांच्यावर आरोप केला होता.
आणि त्यांनीसुद्धा मध्यंतरी जी जुन्नर शहरामध्ये विकास कामं देवळांच्या बाबतीत चालू आहे त्याबद्दल त्यांनी या ठिकाणी सगळं विचारणा केली होती, म्हणूनसाठी तो शब्द आपण या ठिकाणी मांडला होता, पण तो सत्य आहे. परंतु ठीक आहे, त्या निमित्ताने त्या ठिकाणी त्यांनी जय श्रीरामांच्या घोषणा चालू केलेल्या आहेत, आनंदाची बाब आहे.
राष्ट्रवादी देखील हिंदुत्वाकडे वळते आता,
हां, असं वाटतंय की ते हिंदुत्वाकडे वळायला लागलेले आहेत, त्यांना आता हिंदू मतांची गरज वाटायला लागलेली आहे.
म्हणजे हिंदुत्वाकडे वळते की हिंदू मतांची गरज आहे म्हणून
हिंदू मतांची गरज असल्यामुळं त्यांचं काम ते चालू आहे, जय श्रीरामांच्या घोषणा देणं.
आता प्रभागात फिरताय एकूणच तुम्ही सगळं कसं वातावरण आहे प्रभागामध्ये, नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत तुमच्याकडनं किंवा शिवसेनेकडनं?
नाही, प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही पण प्रचार यंत्रणेचं नियोजन केलेलं आहे. हे प्रचार यंत्रणेचं नियोजन म्हणजे आम्ही आता जवळजवळ सगळा भाग हा पहिल्या फेरीतला जवळजवळ पूर्ण करत आलेलो आहोत. फक्त बोडकेनगर बारो मध्ये असणारं जे मतदान आहे, त्याचप्रमाणे परदेशपुरामध्ये जे मतदार आहेत त्यांच्याकडं जाण्याचं फक्त आमचं राहिलेलं आहे. आज जवळजवळ सगळीकडे आम्ही पोहोचलेलो आहोत.
ठीक आहे, आता आपण यांच्याकडनं काय अपेक्षा आहे काजळे साहेबांकडनं?
हे घरातलेच आहेत आमचे.
आता त्यांच्याकडून जुन्नर शहराचा विकास व्हावा. त्यांनी जे जे काही दिलंय ते हे काय ते एक
पत्रकार वचननामा दिले.
वचननामा त्यांचा.
हा वचननामा त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे. आणि ते नेहमीच असतात सगळ्यांच्या बरोबर, अख्ख्या समाजाबरोबर असतात आणि सगळ्यांच्या बरोबरच असतातच.
म्हणजे तुमचे आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीशी.
आमचे आशीर्वाद आहेत त्यांच्या पाठीशी.
अनेक महिलांची खरं तर मतं आपण जाणून घेतोय प्रभागामध्ये सगळ्यांची. बऱ्यापैकी सगळेजण ओळखतात आहे काजळे साहेबांना, ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. मधुकर काजळे खरं तर हे नाव घराघरात पोहोचलेलं आपल्याला दिसतंय. अनेक महिला असतील, सगळे असतील, काजळेंना कोण ओळखत नाही. खरं तर काजळे साहेब, तुमचं काम इतक्या वर्षापासून आहे, आपण आता प्रभागात फिरतोय, पाहतोय सगळीकडे, तर प्रत्येकजण अगदी ज्येष्ठ महिला जी कधीच राजकारणात आली नाही, समाजकारणात आली नाही, ते देखील त्यांना देखील तुमचं नाव माहिती आहे. काय रहस्य याच्या मागचं?
नाही, या ठिकाणी जवळजवळ 40-45 वर्ष सामाजिक काम करत असताना प्रत्येकाशी तसा घरोब्याचा संबंध आलेला आहे आणि सगळ्यांच्याकडे सुखदुःखाच्या कार्यक्रमातही मी असतो, त्यामुळं हा परिचय सर्वांगीण आहे आणि त्यांच्या लहान मुलापासून तर ज्येष्ठ नागरिकापर्यंत माझा तसा परिचय आहे सगळा.
आता या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत, हे सगळं कसं स्वीकारणार हे सगळं चॅलेंज तुम्ही? आता या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत, मोठा डोंगर आहे.
नाही, या ठिकाणी ज्या तुम्ही जर अतिशय चांगल्या पद्धतीने जर नियोजन केलं तर या नियोजनाच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न जुन्नर शहराचे आहेत ते व्यवस्थितरित्या सुटू शकतील. त्यामुळं हा डोंगर म्हणून आम्ही घेतच नाही, कारण यामध्ये आम्ही अनुभवी आहोत, त्यातली सगळी त्यात माहिती आहे, तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या माहिती आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी कोणताही आम्हाला असं अडचणीचं वाटत नाही समस्या सोडवताना.
विरोधक तर म्हणतात की ही जी निवडणूक आहे ते हे भलत्या दिशेने घेऊन चालेत कुठंतरी.
नाही, ही निवडणूक जी आहे ती विकासाच्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. जुन्नर शहराचा प्रथम विकास हा महत्त्वाचा आहे आणि जुन्नर नगरपालिकेवर भगवा ध्वज लागला पाहिजे हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आता काय प्रामुख्याने काय जी प्रमुख आपल्यासोबत चॅलेंज आहेत की जुन्नर शहरात करणं गरजेचं आहे प्रामुख्यानं, असे कोणते प्रोजेक्ट की जे तुम्ही प्रामुख्याने करणार?
मुळात आमचे नेते आणि जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून मोफत वीज हा सगळ्यात मोठा जो प्रकल्प आहे सौर ऊर्जेचा, तो राबवण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे. तो एकदा या ठिकाणी राबवला गेला तर जुन्नर शहराला जवळजवळ मोफत वीज या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जो पाणी प्रश्न आहे तो पाणी प्रश्नसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या पाणी प्रश्नाला सुद्धा आम्ही या ठिकाणी जनतेसाठी चांगला न्याय देणार आहोत.
म्हणजे आपण खरं तर पाहतोय की गेले 150 वर्षापासून जुनी आपली नगरपालिका आहे, परंतु जे बेसिक प्रश्न आहेत म्हणजे रस्त्याचे किंवा पाण्याचे, ड्रेनेजचे, हे अजूनही सुटत नाहीत.
नाही, त्याच्याकरता आपल्याला एक जुन्नर नगर परिषदेचा एक डेव्हलपमेंट प्लॅन हा तयार केला पाहिजे. भविष्याची 100 वर्ष डोळ्यासमोर ठेवून तो प्लॅन असला पाहिजे की 100 वर्षानंतर जुन्नर नगरपालिका कशी असेल. अनेक नगरसेवक येतील, नगराध्यक्ष येतील, त्यांच्या माध्यमातून काम होईल, परंतु एक चांगला डेव्हलपमेंट प्लॅन जर आपण तयार केला तर येणाऱ्या नगरसेवकाला, येणाऱ्या नगराध्यक्षाला त्याच पद्धतीनं काम करता येईल आणि जुन्नर शहर भविष्यामध्ये चांगलं या ठिकाणी दिसेल. 150 वर्ष होऊनही या ठिकाणी विकास झाला नाही, समाजाचे प्रश्न तसेच आहेत. त्याचं मूळ कारण जे आहे की डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो या ठिकाणी कोणीही तयार केला नसल्यामुळं ह्या अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत.
म्हणजे दूरदृष्टीचा अभाव होता आतापर्यंतच्या नेत्यांकडे.
हो, आजपर्यंत हा दूरदृष्टीचा अभाव असल्यामुळं ह्या सगळ्या अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत.
ठीक आहे, आता आपण पुन्हा एकदा प्रचार दौऱ्यामध्ये जाऊयात सगळे.
नाही, आम्ही आता या ठिकाणी थांबणार आहोत. आम्ही प्रभाग क्रमांक 3 मधून आलेलो आहोत.
बर,
या ठिकाणी आमचे नेते माननीय आमदार शरददादा सोनवणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी आता आमच्या चर्चा होणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या नियोजनात निघणार आहोत. या ठिकाणी आमचा प्रचार संपला. आम्ही प्रभाग क्रमांक 3 मधून या ठिकाणी आलो.
म्हणजे बरीच मोठी दौड तुम्ही खरं तर केलेली आहे.
हो.
ठीक आहे, हरकत नाही, आपण आता त्यांना सुट्टी देऊया. आम्ही तुम्हाला सुट्टी देतो. आपण जर पाहिलं तर जुन्नर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी खूप मोठी चुरस आहे. भाजपने देखील आपला उमेदवार उभा केलेला आहे, शिवसेनेने देखील आपला उमेदवार उभा केलेला आहे. एकच विचारांची मतं जी आहेत ती विभागली जाऊ नये म्हणून मप्पा काजळे कुठेतरी प्रयत्नशील आहेत. अजूनही त्यांनी आशा सोडली नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या ज्या भगिनी आहेत आशाताई बुचके आणि आम्ही नक्कीच काहीतरी योग्य निर्णय भविष्यकाळामध्ये घेऊ आणि मतं कशी विभागली जाणार नाहीत याकडे खरं तर लक्ष देऊ. आपण त्यांच्याशी त्यांच्या विजनविषयी बोललो, प्रभागाविषयी बोललो आणि जुन्नर शहरात ज्या काही मोठाले प्रोजेक्ट या ठिकाणी करायचे आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे शरददादा सोनवणे यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे की जुन्नर शहर 100% वीजमुक्त करायचं आणि ह्या ज्या वरतून तारा दिसतात त्या सगळ्या अंडरग्राऊंड करायच्या. तर हे दोन महत्त्वाचे प्रोजेक्ट जे आहेत ते त्यांनी आता आपल्याशी बोलताना या ठिकाणी सांगितलेले आहेत.